नमस्कार, आज आपण पडवळची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे padawal घेतलेला आहे आणि त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने या अशा या पद्धतीने बिया काढून घ्यायचे आणि याचे बारीक तुकडे करून धुवून हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे आपल्याला फक्त फोडणीला, बाकी काही नाही आहे. दाण्याचं कूट, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि हळद घालून आपण ही भाजी बनवणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आपण सगळी padawal चिरून घेतलेली आहे. इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. त्यात आपण आता 1 चमचाभर हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहोत. थोडीशी हळद घालायची आहे. आता आपण एक चिरलेली padawal टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. बारीक गॅसवर याला आपण वाफवून घेणार आहोत. शिजत आले की मग कोथिंबीर आणि दाण्याचा कूट टाकणार आहोत. आता ही आपली भाजी नुसती तेलात शिजून तयार झालेली आहे. आता आपण याला दाण्याचा कूट आणि कोथिंबीर टाकूयात. ही पडवळची भाजी आपली आता खाण्यासाठी तयार झाली आहे. धन्यवाद.